नमस्कार, TV NXT मराठीमध्ये मी ज्योती भोसले आणि आवाज कोल्हापूरचा. आज पुन्हा एकदा आपण आलो आहोत एक नवीन समस्या घेऊन.
मी प्रकाश पाटील सरुडकर, अखिल भारतीय मराठा महासंघ शहर संघटक. अ, कोल्हापूरमध्ये अ, आज अ, कुठेही क- खुलेआम अफू गांजा मिळतो आणि आज आज बहुजन समाजातली पिढी बर्बाद होते आणि कोल्हापूरसाठी आम्ही आयुक्तालय केव्हाच मागितलेलं आहे. आज अ, पोलिसांना त्याच्यावर अ, फार क- जास्त दबाव आहे किंवा त्यांना काम फार वर्कलोड होते की आयुक्तालय जर आलं तर त्या पार्श्वभूमी आज छोटी छोटी मुलं अ, अफू गांजा किंवा काय त्यांना मिळतं ते ड्रग्ज सारखे, त्याच्यामुळं आत्महत्या करतात किंवा गुन्हेगारी वाढत आहे. त्यासाठी आयुक्तालयाची गरज आहे. तर स्पेशल त्याच्यावर एक बाबा I P S अधिकारी नेमला तर याच्यावर जी बहुजन समाजातली मुलं आज शिक्षण जे शाहू महाराजांनी ज्यांना हक्काचे शिक्षण दिलं होतं आणि ती आज पुढे जात होती, पण आज जी आई वडिलांनाच मुलाची तेरडी घेऊन जायची वेळ येते, अशी वेळ येऊ नये. त्याच्यासाठी माझी फडणवीस साहेबांना एक विनंती आहे की आज गृह खात्याचा कारभार सांभाळतात त्यांनी कोल्हापूरसाठी आयुक्त पोलीस आयुक्तालयाची हे करावं आणि त्याच्यावर एक अधिकारी नेमावा की ज्या ठिकाणी अफू गांजा मिळतोय ती तस्करी मोडून काढावी, म्हणजे या पिढीला कुठं तर आम्हाला चांगलं शिकवता येईल आणि त्याच्यावर त्यांनी धाडसानं लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि पोलिसांनाही अगदी प्रामाणिकपणे निपक्षपातपणे जे प्रामाणिकपणे काम करतात त्याच्या पाठीशी उभं राहून काम करावं. त्यातच आज कोल्हापूरमध्ये रिक्षावाले नियम पाळतात, वनवे तोडत नाहीत, पण आज ज्यांच्याकडे ड्रायव्हिंग लायसन नाही, ज्यांना कोणताही परवाना नाही, ती कुठेही खुल्या वनवेतनं येतात. मग असं का? जर प्रामाणिकपणे रिक्षावाला किंवा काही जी लोक आहेत ती प्रामाणिकपणे मोटरसायकलवर नियम पाळत असतील आणि काही जर उडानटप्पू मुलं जर रॅश ड्रायव्हिंग करून कुणाच्या तरी जीविताला धोका निर्माण करत असतील. परवाच एका मुलीचा त्याच्यामध्ये अपघात होऊन ती मुलगी वा एक्सपायर झाली. मित्र हो, आज आपण जागरूक होण्याची गरज आहे. शाळा कॉलेजेस आहे तिथं जे आपल्या कमिटी असतात, जे सामाजिक कार्यकर्ते असतात, तिथे त्यांनी बोर्ड लावेल, जर कोणी रॅश ड्रायव्हिंग करेल तर त्याला चोप दिला जाईल किंवा पोलिसांना बोलवून त्यांना कायद्याचं पालन करण्याची तंबी दिली देता येईल. असं आपण आक्रमक आपली भूमिका मांडण्याची आज गरज आहे. मी परवा कालच पेपरमध्ये वाचले, ज्या मुलीचा ज्या ठिकाणी अपघात झाला त्या गाव तिथल्या गावकऱ्यांनी ग्रामपंचायतीने ठराव केला आहे की जर कोणी रॅश ड्रायव्हिंग करेल आणि नियम तोडेल त्यांना आम्ही चोप देणार. जर कायद्याच्या रक्षणासाठी ही माणसं पुढे येत असतील तर पोलिसांना त्यांना सहकार्य करून त्यांच्या पाठीशी उभं राहून जे कोण गुंडेगिरी करतात, शाळा कॉलेजच्या ठिकाणी मुलं मुलींची छेड काढण्याचा प्रयत्न करतात, त्या ठिकाणी निर्भया पथकानं चांगलं काम करण्याची गरज आहे. त्यातच कोल्हापूरमध्ये रस्त्याची भर पडलेली आहे. आज आम्ही रिक्षा व्यावसायिक आहेत, गोव्याहून आलेली फॅमिली म्हणते की तुमच्या कोल्हापुरातले रस्ते काय, मग तुम्ही काय, तुमचं कौतुक आहे की तुम्ही अशा रस्त्यावर गाड्या चालवता. जर गोव्यासारख्या ठिकाणी जर चांगले रस्ते असतील आणि जर पर्यटक आम्हाला म्हणत असतील आमची जर आम्हाला म्हणत असतील की तुम्ही या रस्त्यावर कसं चालता, तर कोल्हापूर प्रशासनाला माझं कळकळीचं आव्हान आहे की कोल्हापूरमध्ये शंभर कोटीचा निधी आला पण रस्ते कुठे दिसत नाहीत, हा निधी गेला कुठे? आणि ज्या ठिकाणी रस्त्याची चाचणी होत नाही, डांबर कमी प्रतीचं वाटलं जातं आणि कमी प्रतीचं वापरून त्याचं कमिशन कुणाला तर दिलं जातं आणि ते पावसाळ्यामध्ये ते रस्ते वाहून जातात किंवा रस्त्याच्या कडेला गटर नाहीत. I R बीनं रस्ता केलाय तिथं गटरच नाहीत आणि रस्त्याला radius of gyration, radius of curvature curvature कुठं दिसत नाही, अपघात होतात. तर रस्त्यासाठी लवकरात लवकर शासनानं, फडणवीस साहेबांनी लक्ष घालून घालून चांगले रस्ते करून द्यावेत. आज कोल्हापूरची बेआबरू होण्याचा विषय लोक मांडत आहेत की कोल्हापूरचे जे वैभव होतं, आई जगदंबेच्या पदस्पर्शानं, छत्रपती शाहू महाराजांच्या कर्तृत्वानं कोल्हापूरचं नाव साता समुद्रापलीकडे गेलं होतं, ते आज कुठं तर धुळीला मिळतंय. मुत्र्या पाडल्या जातात, मुत्र्या कुठेही नाहीत, महिलांची गैरसोय होते. एखादी भाविक महिला आली किंवा तिचं कुटुंब आलं तर एक दिवसही राहायची त्यांची इच्छा होत नाही. असं का कोल्हापूरबद्दल मत होतंय? याच्या पाठीमागे आज निर्णय घेण्याची जर तुमच्याकडे क्षमता नसेल तर चांगले अधिकारी इथं आणून बसवा. आणि त्यातच गुप्ता साहेबांनी चांगली मोहीम राबवलेली आहे, चांगलं काम करतायत. अशा अधिकाऱ्याच्या पाठीशी आम्ही सर्व रिक्षावाले आहोत. समाज त्यांच्या पाठीशी उभं राहील आणि आम्ही त्यांना पाठिंबा देऊ. त्यांनी गुन्हेगारी मोडून काढावी, आपू गांजा तस्करी विरोधात त्यांनी चांगली काम करावं. आणि कोल्हापूरच्या आयुक्त असतील त्यांनी कचऱ्याची जी बे आबरू झालेली आहे, कुठेही शाळेला जाताना पालक कुणी संध्याकाळी कामाला जाताना, सकाळी कामाला जाताना कुठेही रस रस्त्यावर कचरा टाकला जातो, असं होता कामा नये. पूर्ववत कोंडाळे बसवावेत. आपल्याकडं अत्याधुनिक टाटाच्या लेलँडच्या गाड्या आहेत, त्याच्यामध्ये कंटेनर उचलून आपण बसून ते कचरा व्यवस्थित करू शकतो. आणि येणाऱ्या काळामध्ये पावसाळ्यामध्ये कोणतीही रोगराई येऊ नये, साथीच्या रोगराई येऊ नये म्हणून आपण सर्वांनी शपथ घेऊया की कोल्हापूर स्वच्छ आणि निर्भय बनवू.